कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
दोडामार्ग तालुक्यातील बांबर्डे इथं रविवारी तब्बल बारा फुटी किंग कोब्रा सापडला. वन विभागानं सर्पमित्र लाडू गवस यांच्या माध्यमातून त्याला रेस्क्यू केलं. या रेस्क्यूचा थरार बराच काळ रंगला होता. उपवनरक्षक सावंतवाडीचे नवलकिशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, वनक्षेत्रपाल दोडामार्गच्या वैशाली मंडल, वनपाल कोनाळ किशोर जंगले यांच्या मार्गदर्शनाखाली हे रेस्क्यू करण्यात आलं. बांबर्डे इथं उशिरा या बारा फुटी कोब्राला सर्पमित्र लाडू गवस यांनी रेस्क्यू केलं. त्यानंतर या कोब्राला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. वनरक्षक बांबर्डे शुभम वारके, वनरक्षक घोडकेवाडी मयुरेश करगुटकर, वनरक्षक तपासणी नाका कोनाळ छाया लोहार, मदतनीस कोनाळ नितेश देसाई, विकास गवाळकर, वाहनचालक संतोष शेटकर आदी उपस्थित होते. राजाराम देसाई यांनी या सर्पाची वनविभागाला माहिती दिली होती. किंग कोब्रा हा जगातील सर्वात विषारी साप असून तो दुर्मिळ आहे. सातत्यानं दोडामार्ग तालुक्यात त्याचं अस्तित्व आढळून येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.